दोन तीन दिवसांपासून एक व्हिडिओ फेसबुकवरती, यूट्यूबवरती प्रचंड व्हायरल झाला. कदाचित तुम्ही पाहिलाच असेल. स्टँडिंग कॉमेडियन कुणाल कामरा याचा तो व्हिडिओ आहे आणि त्यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावरती टीकेची झोड उठवलेली आहे. गद्दार नजर वो आहे अशा पद्धतीची कविता त्यांनी आपल्या स्टँडिंग कॉमेडीमध्ये सादर केली. परंतु बांधवांनो, या कवितेमुळे मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या गटामध्ये प्रचंड उलथापालथ झाली, शिवसैनिकांची माती भडकली आणि त्यातूनच एक उद्रेक हॉटेल तोडण्यापर्यंत किंवा तो हॉल तोडण्यापर्यंत झालेला आपल्याला पाहायला मिळून आला किंवा आपण पाहिला. बांधवांनो, ती कविता काय होती, ती कविता आपण आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. पहा तो व्हिडिओ.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए। मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए। जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए। मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए। तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय। सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया. क्या रिप्लाई होगा भाई? मैं मिलूं कल तेंदुलकर के बेटे को, बोलूं कि आजा भाई लंच पे मिलते हैं, आधा घंटा तेंदुलकर की तारीफ करूं और बोलूं कि देख आज से पर वो मेरा बाप है, तू ढूंढ ले कोई ऑन the way.
मित्रांनो, गद्दार नजर वो आहे ही जी कविता कुणाल कामरा यांनी सादर केली त्यामध्ये प्रामुख्यानं दाढीवाला, चष्म्यावाला, ठाण्यातील रिक्षावाला याविषयी इनडायरेक्टली भूमिका मांडण्यात आलेली आहे. परंतु सत्य पडताळून पाहत असताना खरं काय खोटं काय याची तपासणी आपल्याला करावी लागते.
आणि यामधूनच महाराष्ट्रावर त्याचे काय परिणाम, काय पडसाद उमटले याविषयी सुद्धा आपल्याला चर्चा करावी लागते. ओघानं ती चर्चा आपल्या चॅनलच्या माध्यमातून ती मी आपल्या समोर करणार आहे. बांधवांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. या चॅनलवरती मित्रांनो जर पहिल्यांदाच आलेला असाल तर अविनाश मोहिते ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि आपलं जे मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये आपण व्यक्त करावं अशी विनंती आपणा सर्वांना या माध्यमातून करतो. मित्रांनो, माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्या विचारांपेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती आपणा सर्वांना या माध्यमातून करतो. मित्रांनो, कुणाल कामरा यांनी जी कविता स्टँडिंग कॉमेडीच्या माध्यमातून सादर केली आणि त्या कवितेवरती शिवसैनिकांनी जो आक्षेप नोंदवला तो मला असं वाटतंय अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आहे. म्हणजे कुणी काही बोलूच नये अशा पद्धतीची हुकुमशाही, ठोकशाही या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे की काय, असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. बांधवांनो, ज्या स्टुडिओमध्ये ती कॉमेडी सादर केली गेली, ज्या हॉटेलमध्ये ती कविता सादर केली गेली, ती हॉटेल, ते स्टुडिओ शिवसैनिकांकडून प्रचंड प्रमाणात तोडफोड करून त्याची नासधूस करण्यात आली. पण ही तुम्हाला आम्हाला पटलंय का? हे सर्वसामान्यांना पटलंय का? सामान्य माणसाची भूमिका काय आहे हे सुद्धा जाणून घेणं माझ्या मते महत्वाचा विषय आहे. मित्रांनो, कुणीतरी असं म्हटलंय की ही उद्धव साहेब ठाकरे किंवा आदित्य साहेब ठाकरे यांच्याकडून कुणाल कामरा यांनी सुपारी घेऊन अशा प- पद्धतीनं ही स्टँडिंग कॉमेडी सादर केली, ही कविता सादर केली. आता गद्दार कोण आहे? बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना कोणी फोडली? कोण गुवाहाटीला आमदारांना घेऊन गेलं? शिवसेना हे नाव कुणी स्वतःकडे हिरावून घेतलं हे सुद्धा तितकंच पाहणं गरजेचं आहे. मग ही फोडाफोड कोण केली? कोण कुणाच्या ताटात खात होतं, कोण कुणाच्या खाल्लेल्या ताटामध्ये हागत होतं, हे सुद्धा महाराष्ट्राला समजून चुकलेलं आहे. फक्त ती सांगण्याची पद्धत जरा वेगळी होती, हटके होती, म्हणून ती शिवसैनिकांना खटकली की काय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. म्हणजे कुणीही तुमच्याविषयी बोलायचं नाही, खोकायचं नाही, तुम्हाला नावं ठेवायची नाही. तुम जो करो वही सही है, तुम जो करो वही कायदा है, तुम जो करो वही कानून है, अशी पद्धत या महाराष्ट्रामध्ये रुजू झाली की काय?
पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही आली की काय? म्हणजे तुमची आमचा आवाज सुद्धा दाबण्याचा प्रयत्न करणार, तुम्ही तुम आमचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करणार, तुम्ही आम्हाला काय करणार तर बोलण्यापासून वंचित ठेवणार, रोखणार, अशी पद्धत या महाराष्ट्रामध्ये सुरू झाली की काय, हे सुद्धा पडताळून पाहणं आणि त्याच्यावरती चर्चा करणं तितकंच महत्वाचं आहे. बरं, आता या कवितेचे पडसाद कुठं उमटले तर विधान भवनामध्ये उमटले. याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी स्वतः भाष्य केलं, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी याच्यावर टीका केली की अशा पद्धतीनं कविता करणं, व्यंग करणं, बोलणं हे चुकीचं आहे, म्हणून त्यांच्यावरती काय करा तर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, असं केल्यानं एका माणसाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येते. तुम्ही आम्हाला बोलण्यापासून, टीका करण्यापासून रोखू शकत नाही. हा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिलेला प्रत्येकाला अधिकार आहे, तो कुणीही डावलू शकत नाही. ही साधी सुधी गोष्ट तुम्हाला माहिती नाहीये का? मग त्याच्यावरती एकनाथजी शिंदे साहेब यांचे आमदार प्रताप सरनाईक असतील, उदय सामंत असतील, भरत गोगावले असतील, मनीषा कायंदे असतील, अमोल मिटकरी असतील किंवा गुलाबराव पाटील असतील, यांनी सडकून टीका केली की असं बोलणं, आमच्या नेत्यावर अशा पद्धतीनं खालच्या दर्जाची टीका करणं बरोबर नाही. म्हणून काय करा, कुणाल कामरावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, खटला दाखल करा आणि कंप्लेंट सुद्धा एफ आय आर दाखल झालेले आहेत. का हो, का आणि कशासाठी? काय चुकीचं बोलला कुणाल कामरा? तुम्ही गद्दार नाहीयेत का? तुम्ही शंभर खोके घेऊन तुम्ही शटल झालेले नाहीयेत का? तुम्ही शिवसेनेमध्ये फूट पाडली नाहीये का? तुम्ही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना हिरावून घेतली नाहीये का? तुम्ही बापाचं नाव सुद्धा चोरलं नाहीये का? मग त्यांना राग येणार नाहीये का या गोष्टीचा? तुम्ही धनुष्यबाण त्यांचं चिन्ह रक्ताचं पाणी करून ते उभं केलेली शिवसेना तुम्ही फोडली आणि तुम्ही त्यांना ठाकरे सेना केलं आणि तुम्ही तुमच्याकडे शिंदे गट शिवसेना केलं, मग हे कुठपत योग्य आहे? हे सुद्धा समजणं आता महाराष्ट्रातल्या जनतेला क्रमप्राप्त आहे किंवा महाराष्ट्रातल्या जनतेने ते सुद्धा समजून घेतलं पाहिजे. कुणाची बाजू खरी आहे, कुणाची बाजू खोटी आहे. अहो, सूर्य तळ हाताने झाकून झाकला जाईल का? हा, खरं काय खोटं काय जनतेला माहित आहे का? जनता दूधखुळी आहे का शिवसैनिक दूधखुळा आहे? म्हणजे तुम्ही काय करताय, दडपशाहीची भूमिका या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करताय. जो कोणी बोलतोय ना त्याचा आवाज दाबण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, पण तो आवाज या ठिकाणी दाबला जाणार नाही. ही सुद्धा महत्वाची भूमिका या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करतोय. का हो?
इतक्या दिवस राहुल सोलापूरकरनी छत्रपती शिवाजी महाराजांवर अपमान केला, शिवाजी महाराजांचं विडंबन केलं, शिवाजी महाराजांवरती टीका केली, त्यावेळेस तुम्ही कुठं होते? एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांचे चाटुकार शिवसैनिक, त्यावरती तुम्ही कधी गळे काढले नाहीत, त्यावेळेस तुम्ही कधी विधान भवनामध्ये त्याविषयी आवाज उठवला नाही. तो कोरटकर छत्रपती शिवरायांचा अपमान करतो, हा छत्रपती शिवरायांवरती आग पाकड करतो, त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? त्यावेळेस तुमचा मेंदू चवतळला नाही, तुमच्या अंगाला घाम फुटला नाही, हा त्यावेळेस तुम्ही कुठं होता? त्यावेळेस तुम्हाला बोलण्या वाचून कुणी थांबवलं होतं? त्यावेळेस असेच गळे तुम्ही विधान भवनात काढायचे होते. कोरटकरला तात्काळ अटक करा, राहुल सोलापूरकरला तात्काळ अटक करा, एकही शब्द शिंदे साहेब तुमच्या शिवसैनिकांनी त्या ठिकाणी उच्चारला नाही. का आणि कशासाठी? ज्यांच्या नावावरती तुम्ही मताची भीक मागता, ज्या छत्रपतींच्या नावावर तुम्ही शिवसेना चालवता, ज्या छत्रपतींच्या नावानं तुम्ही राजकारण या महाराष्ट्रामध्ये करता आणि त्यावेळेस छत्रपती शिवरायांवरती, छत्रपती संभाजी महाराजांवरती, महापुरुषांवरती, बाबासाहेबांवरती, महात्मा फुल्यांवरती ज्यावेळेस हे मनुवादी टीका करतात, विडंबन करतात, त्यावेळेस तुम्ही मूग गिळून गप्प का बसता? या प्रश्नाचं उत्तर सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आपण दिलं पाहिजे. का तुम्ही बोलला नाहीत? कोरटकर इतक्या दिवस छत्रपतींवरती आगपाकड करताना शिवराळ भाषेमध्ये त्यांचा उल्लेख नामोल्लेख करत असताना शिवसैनिक आणि शिंदे का गप्प होते? का त्यांचा कुणी काय आवाज दाबला होता का? का अजित पवार त्याच्यावरती एक शब्द सुद्धा चकार शब्द बोलले नाहीत? का उदयनराजे त्याच्यावरती बोलले नाहीत? का नारायण राणे आणि त्यांचे दिवटे याविषयी बोलले नाहीत? का राधाकृष्ण विखे पाटील, शंभूराज देसाई याच्यावरती बोलले नाहीत? हाताची घडी आणि तोंडावर बोट. किती चापलूशी करणार आहात आपल्या नेत्याची? किती आपल्या नेत्यापुढे शेपूट हलवणार आहात? कशा चालसाठी चाललं हे? सत्तेसाठी आणि आपल्या खुर्चीसाठी. मी किती निष्ठावंत आहे, मी कसा तुमचा प्रामाणिक आमदार आहे हे दाखवण्याची ही चढाओढ लागलेली आहे. म्हणून जो तो उठतोय आणि त्या कुणाल कामरावरती टीका उडवतोय. परंतु भावांनो, ज्या छत्रपती शिवरायांवरती, ज्या छत्रपती संभाजी महाराजांवरती, ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या भोवती तुमचं राजकारण चालतंय ना, तुम्ही स्वतःची पोळी भाजताय ना, त्यांच्यावरती जर कोणी टीका करत असेल तर मग मात्र तुम्ही हाताची घडी आणि तोंडावरती बोट का ठेवता? हा साधा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. ज्या वेळेस संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या या महाराष्ट्रामध्ये झाली त्यावेळेस तुम्ही मसाजोगला गेलता का?
कुठल्या शिवसैनिकांनी, कुठल्या नेत्यांनी, कुठल्या आमदारांनी त्याविषयी आवाज उठवला ते सुद्धा महाराष्ट्राने समजून घेतलं पाहिजे. त्या महाराष्ट्रामध्ये राजरोसपणे रोज दरोडे पडतात, रोज हत्या होतात, रोज व्यभिचार होतात, रोज भ्रष्टाचाराचे आरोप होतात. हेच आमदार आणि हेच खासदार या ठिकाणी पुढे असतात. आता ह्यांचा प्रयत्न काय चाललाय की एकनाथजी शिंदे साहेब यांचे आम्ही खऱ्या अर्थानं निष्ठावंत शिवसैनिक आहोत, याच्यासाठी यांची चाललेली धडपड आहे. बरेच जण असे शिवसैनिक याच्यामध्ये की ह्यांना शिंदे साहेबांकडून कुठेतरी नगरसेवकाची अपेक्षा आहे, कुठेतरी तिकिटाची अपेक्षा आहे, म्हणून यांची चाललेली ही धडपड आहे, यांची ही उठारेट आहे. याच एकनाथजी शिंदे साहेबांना त्यावेळेस सत्तेमध्ये वाटा हवा होता, याच आमदारांना सत्तेमध्ये कुठेतरी सहभागी व्हायचं होतं, सत्तेचा मलिदा यांना चाकायचा होता, म्हणून शिवसेना फोडून ह्याच गद्दारांनी त्या ठिकाणी भाजपची हातमिळवणी केली. जोपर्यंत या देशामध्ये राजकारण शिल्लक आहे किंवा राजकारण चालू आहे तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये या लोकांनी केलेली गद्दारी कुणीही झाकू शकत नाही. हा इतिहास कुणालाही पुसता येणार नाही. महाराष्ट्रातल्या पन्नास आमदारांनी केलेली गद्दारी, पन्नास खोके आणि एकदम ओके, हे कायमस्वरूपी काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. तो इतिहास कुणालाही पुसता येणार नाही, हे पहिल्यांदा या ठिकाणी आपण समजून घेतलं पाहिजे बांधवांनो. म्हणून या घटनेचा करावा तेवढा निषेध कमी आहे. ज्या ज्या कोणी ते हॉटेल फोडलं, ते स्टुडिओ फोडलं, त्यांच्यावरती तात्काळातल्या तात्काळ कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तुम्ही कुठल्याही माणसाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर, बोलण्यावरती गदा आणू शकत नाही, त्याला रोखू शकत नाही. अनेक आजपर्यंतच्या लेखकांनी, आजपर्यंतच्या दिग्दर्शकांनी आपल्या चित्रपटातून, आपल्या लेखणीतून तशी मांडणी केलेली आहे. अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा त्यांच्या कवितेतून, त्यांच्या लेखातून, त्यांच्या कादंबऱ्यातून अशा राज्यकर्त्यांवर, समाजकर्त्यांवरती हसूड ओढलेले आहेत, हे लक्षात ठेवा. महात्मा ज्योतिबा फुलेंनी, बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आपल्या लेखणीतून या राज्यकर्त्यांवरती विडंबन केलेले आहे, टीका केलेली आहे आणि त्या पद्धतीचा कायदा सुद्धा करून ठेवलेला आहे. कुणीही तुम्हाला बोलण्यावर, लिहिण्यावर पायबंद आणू शकत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून आमचा आवाज दाबण्याचा कुणीही प्रयत्न करू शकत नाही. आम्ही बोलणार आहोत, डंके की चोट पर बोलणार आहोत, हे तेवढंच खरं आहे. तत्वता एवढंच या ठिकाणी मांडणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.